इचलकरंजी प्रभाग क्रमांक दहा भोणेवाड येथील मुक्ता महिला मंच आयोजित विद्या मनोज साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त व्यापक मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले. सेवा सदन निरामय प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून हृदयरोग व मूत्ररोग तपासणी शिबिर घेण्यात आले. तसेच मुक्ता मंचच्या वतीने मोफत रक्त तपासणी, नेत्र तपासणी करून चष्मा आणि रेशन धान्य कार्ड मंजुरी पत्रांचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे इचलकरंजी येथे सर्वात प्रथम माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंखे यांनी डिजिटल रेशन कार्ड प्रभागातील नागरिकांना उपलब्ध करून दिले. त्यामुळे नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. या उपक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून आरोग्य सेवा व विविध शासकीय सुविधांचा लाभ घेतला. शिबिरामुळे अनेक महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना सोयीस्कर पद्धतीने तपासण्या उपलब्ध झाल्या. कार्यक्रमास भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, नवमहाराष्ट्र सूतगिरणी संचालिका सानिका आवाडे, सन्मती बँकचे चेअरमन सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, तानाजी पोवार, रवी रजपुते, राजेंद्र कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी विद्या मनोज साळुंखे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक कार्यातून समाजासाठी देत असलेल्या योगदानाचे कौतुक केले. मुक्ता महिला मंचतर्फे राबविलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून नागरिकांनी भविष्यातही अशा उपक्रमांचे सातत्य ठेवावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमात शशिकांत मोहिते, म्हाळसाकांत कवडे, सपना भिसे, सीमा कमते, संगीता कांबळे, पूनम भोसले, नजमा शेख, अश्विनी कुबडगे, नागोताई लोंढे, मीना माने, अनिल ठाणेकर, पापा वस्ताद, सुवर्णा बेलेकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर उपक्रम यशस्वीतेसाठी सिद्धार्थ कांबळे, मनोहर कांबळे, सतीश भस्मे, संभाजी शिंगारे, विद्या सुतार, जयश्री शिंगारे, संजीवनी जगदाळे, माधुरी खेतमर, रोहिणी पाटील, सानिका ठाणेकर, पद्मा मैले, सोनाली भांडे, रेखा माने, रंजना डावरे, दिलीप धातुंडे, यासीन शेख, सुनील कांबळे, दीपक चंगेडिया, सचिन मासाळ, प्रिया बागडे, अंजना होगाडे, अरुणा जगताप, शेखर भंडारे, संदीप शेटके, भागवत जावीर, सुनील मेटे, श्रीनिवास फुलपाटी, चांद जमादार, दीपक पाटील, रवींद्र भांडे आदींनी परिश्रम घेतले.